असं गाव नाही, असं गाव नाही जिथं भागवत रील स्टारचं नाव नाही.
बर.
असं गाव नाही जिथं भागवत रील स्टारचं नाव नाही.
हा.
कळलं का अर्पिता तुला?
हा.
असं कुठलंच गाव नाही तिथं भागवतचं नाव नाही.
हा. मग एवढं सगळं तुम्हाला कसं काय माहित झालं?
ती काय झालं सांग का तुला, मी आपलं सरळ वांगी विकून येत होतो ग.
हम्म. वांगी येत विकून येत होता वय?
वांगी विकून येत होतो मला असं म्हणायचं होतं.
हम्म.
मग वांगी विकून येता येता एक अनोळखी माणूस भेटला मला.
हम्म.
ती काय म्हणला, काय भागवत रील स्टार तुमचं काय चाललंय नेमकं?
हम्म.
मग मी म्हणलं काय नाही, आता वांगी आलोय विकून, आल्या तर आपलं शंभर एक रुपये खर्चा पुरतं, खरंच आपलं माळवं ताळवं आणलं खायला आठवडाभर, आमचं सुखी कुटुंब आहे म्हणलं, चांगलं आहे म्हणलं, बरं चाललंय आमचं.
हम्म.
बरं मग मी विचारलं त्यांना तुमचं काय चाललंय म्हणलं, आमच्या रील्स पाहता का नाही तुम्ही?
बर. हा.
ते म्हणलं हा पाहतो म्हणलं, पण कसं सांगू का, ते रील्स म्हणलं काय आवडते तर काय आवडतच नाही ते म्हणलं.
हम्म. हा.
मग त्याच्यामुळं काय करा तुम्ही, ती म्हणलं मला तुम्ही रील्स जरा चांगल्या चांगल्या बनवा.
हा.
मग आता मी विचार केला आपण जरा जोरात तयारीला लागलं पाहिजे.